Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे शहराध्यक्ष नितीन भाऊ पंजाबी यांच्या धडका व प्रशासनाला जाग. सिद्धेश्वर मंदिर समोर घाणीचे साम्राज्य व उघड्यावर लघुशंका खूप प्रमाणात वाढले होते. तरी येथील येणाऱ्या जाणाऱ्या मंदिरातील व दर्गातील भक्तांना व महत्त्वाचा शाळकरी विद्यार्थी व महिलांना दुर्गंधाचा शारीरिक व मानसिक त्रास होत होता. त्यांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आलेले तक्रारीवरून मनसे प्रशासनाला धारेवर धरून अवघ्या दोन तासात समस्येचे निवारण करून तेथे घाणीचे साम्राज्य साफ करून घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना दुर्गंधीच्या त्रासातून मुक्तता केली. मनसे नेते माननीय दिलीप बापू धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाचे काम करण्यात आले व मनसेचे कामगार सेना शहराध्यक्ष नितीन भाऊ पंजाबी व जितूभाऊ टेंभुर्णीकर यांनी आक्रमक पवित्रा घेऊन नाहक त्रास दूर केले. यावेळेस उपाध्यक्ष मजमील खान, उपाध्यक्ष सुनील शहापूरकर, उपाध्यक्ष सचिन अच्चीखाने, हेमंत कोटे, शिवा चिंचोळी, रमाकांत सुरवसे, भोलाशंकर वाधवानी, विशाल मनवानी, पवन शिंदे, वैभव माने, विशाल माने, बालाजी माने आदी मनसे सैनिक उपस्थित होते. जनतेने सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानले. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज.
जय महाराष्ट्र मित्रांनो, काल रात्री जसं मला कळालं की आपल्या श्री सिद्धरामेश्वर श्रावण महिना सुरू झालाय, तर इथं खूप घाणीचं साम्राज्य होतं. तर त्यावेळेस मी जितूभाऊ टेंभुर्णीकर, आमचे जिल्हा संघटक वाहतूक सेनेचे, यांना मी तात्काळ फोन केला. त्यांनी मला म्हणले की तुम्ही असं असं तुम्ही एक पत्रकार परिषद घ्या. जितूभाई काय कारणास्तव बाहेर होते. अध्यक्षांनी मला सांगितलं सांगितलं मी पटकन तात्काळ पत्रकार परिषद घेतली. त्याची दखल सकाळी मी शिवानंद पाटील जे सभागृह नेता होते त्यांची भेट घेतली. त्यांनी म्हटलं झोनला तक्रार द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही सकाळी मी आणि जितूभाऊ टेंभुर्णीकरनी साहेबांना भेटलो. साहेबांना भेटल्यानंतर साहेबांनी तात्काळ आमचं काम केलेलं आहे आणि आम्ही हे करतो कारण. आणि दुसरी गोष्ट, इथं टॉयलेटची सोय नाही, ज्याला आपण सार्वजनिक लघवीचं लघुशंकेचं हे ठिकाण म्हणतो. तिथं समोर आहे, तुम्ही बघू शकता, ते आहे ते आहे ते आहे फक्त ते पैसे टाकून जाणे. तर लहान मुलांना म्हणा किंवा सामान्य नागरिकांना, आता येता जाता तुम्ही बघू शकता जी लेडीज चालले ते नाकाला हात लावून जातात. इतकी रात्री घाण अवस्था होती. तर आमचे सफाई कामगार आहेत ते काका आमच्यासोबत आहेत, मनसेचे कार्यकर्ते आणि जितूभाऊ आहे. साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि जितूभाऊ बोलतो.
मनसेनं दिलेलं निवेदन हे स्वच्छतेचं होतं. आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात तुमच्या रामेश्वरांना भरपूर आपले भाविक येत असतात. शेजारी आपले शहाजीराव दर्गा आहे, त्या दर्ग्याचे भाविक येत असतात. भाविकांना घाणीतून वाट काढून जावं लागायचं पूर्वी. आता त्या संदर्भात आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारींना नंतर आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनाला आम्हाला प्रशासनाला आमच्या साहेबांनी आम्हाला चांगली साथ देऊन दोन तासात आम्हाला इथली साफसफाई करून दिलेली आहे. आणि याच्यापुढे नागरिकांना आव्हान आहे की बाबा उघड्यावर कुठं कपच्यात किंवा लगेच बसू नका.
हा,
हे मनसेकडनं तुम्हाला आव्हान राहील. आपला परिसर स्वच्छ ठेवा. एवढंच दोन शब्द बोलून माझे.
मारा प्रेशरनं जाऊ द्या चिखल, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ दे, नका काळजी करू, ते क्लीन झालंच पाहिजे ते. मारा प्रेशरनं जात्या बघा सर. हा, अहो लेडीज येतेच जात्यात, त्यांच्या आईला इथं मुताला समजत नाही माझा तो एवढ्या. नाही नाही, ती ते कॉईन बॉक्सची मुतारी सोडा, आपण ही मुतारी बनवून घ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.